अहो ती पोरगी काय म्हणत असन, त्याची बायको काय म्हणत असन, माय काय म्हणत असन, असे लेकरं पैदा करायचे. माझी बारकी पोरगी दादू हे काय? अहो तोंडात कुठं लग्न करतेत का? छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं की अठरा पगड जाती घेऊन चला. संत भगवान बाबा त्यांच्या दर्शनाला आम्ही पण जातो ना. इथं जातपात बघतो का? इथं नाही बघत जातपात आम्ही. तुम्ही कस काय बघता? फक्त पैसा पैसा पैसा, राजकारण, पद. कशाचं पद? तुम्हाला काय मड्या घेऊन जायचं का पैसे? खंडणी वागण्यासाठी फक्त अहो दोन चापटा दिल्या होत्या, तुम्ही दहा चापटा मारायचे होते ना. अहो ती पोरगी काय म्हणत असन, त्याची बायको काय म्हणत असन, माय काय म्हणत असन, असे लेकरं पैदा करायचे. कुठं न्याय, कुठं न्याय मागायचा सरकारला? अहो असं लाज वाटण्यासारखं हे सगळं. तुम्हाला लाज वाटत नाही का कुणाला? कशाचं पद पाहिजे तुम्हाला? कशाचा पैसा तुमच्या मड्यावर न्यायचाय का? माणसात माणूस ठेवला नाही. हे पैशावाला झाला की त्याला मोजीत येत. अहो सर्वसामान्यात राहा सगळे. एक दिवशी मरायचंय आपल्याला. या दोन पुरी माझ्या. आई हे काय चाललंय, दादू हे काय चाललंय? कशाची शपथ घेऊन सांगायचं तुम्हाला? हे खोटं नाटक नाहीये. अहो ही वेळ त्यांच्या आली उद्या आपल्या पण येईल. ह्यांनी पुढे उभं राहायचं नाही, ह्याची बायको पुढे नाही गेली पाहिजे. काय राजकारण आहे तुमचं? एखादं पुढे चाललं तर खेचीत येत. मग हे राजकारण आहे म्हणते तर सर्व धर्म समभाव प्रतिज्ञामध्ये काय शिकविलंय तुम्हाला? कधीतरी न्याय दिला पाहिजे. ह्या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजे. तर संतोष भाऊवर झालंय, उद्या आपल्या पण ही वेळ येईल. मग तिथं जातपात नाही बघणार कुणी. सरकारला एवढंच म्हणणं आहे, न्याय मिळाला पाहिजे संतोष भाऊ.